नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर जसं की मागच्या व्हिडिओमध्येच मी तुम्हाला सांगितलं होतं की मी नाशिकला आलेली आहे माहेरी आणि सुट्ट्या आम्ही एन्जॉय करतो आहे. तर आज आम्ही चाललेलो आहोत एक महत्त्वाच्या कामासाठी बाहेर सर्व बहिणी, आणि ते महत्त्वाचं काम म्हणजे आम्ही पप्पांना एक सरप्राईज देणार आहोत बहिणी सर्व मिळून. तर हे आहे टी व्ही एसचं शोरूम आणि इथे आम्ही आलेलो आहोत कारण आम्हाला पप्पांसाठी एक बाईक घ्यायची आहे, स्कूटी घ्यायची आहे ॲक्च्युली. आणि ज्युपिटर आम्हाला बेस्ट ऑप्शन वाटला, म्हणून आम्ही सर्वांनी मिळून असं ठरवलं की ज्युपिटर हीच स्कूटी घ्यायची, ही बेस्ट आहे आपल्या सर्वांसाठी आणि पप्पांसाठी सुद्धा. तर इथे आम्ही बरेच कलर्स वगैरे बघत होतो, पण फायनली आम्ही ठरवलं की आधी आम्ही ब्लॅक कलर ठरवला होता, पण नंतर ठरवलं की चला व्हाईटच घेऊया, कारण व्हाईट नेहमीच ट्रेंडिंग वाटते. आणि रिसेंटली आम्ही जी फोर व्हीलर घेतली आहे ना, तिचा कलरसुद्धा व्हाईटच आहे, म्हणून म्हटलं चला आता मोठी गाडी व्हाईट व्हाईट आहे तर छोटी पण व्हाईटच घेऊन टाकूया.
फर्स्ट लाईफ.
तर मग फायनली आम्ही सर्व डील वगैरे करायला बसलो. खरं तर खूप वेळ लागला, आम्हाला वाटलं नव्हतं एवढा वेळ लागेल, पण आम्हाला वाटलं की एक तासात वगैरे होऊन जाईल, पण आम्ही दुपारी दोनला पोहोचलो होतो आणि जवळजवळ पाच वाजेपर्यंत आम्ही ते डील आणि ते सर्व सायनिंग आणि तेच करत होतो. खूप वेळ गेला त्या सर्वांमध्ये आणि माऊ तर खूपच बोर झाली होती आणि मेन म्हणजे गरम पण खूप होत होतं तिकडे. तर बऱ्याच वेळानंतर आमची डील फायनल झाली आणि व्हाईट ज्युपिटर घ्यायचं आमचं फायनल झालं. तर ही आहे आमची व्हाईट ज्युपिटर. माऊ ट्राय करत होती बसून. गाडी आताशी आम्हाला फक्त दाखवली होती, पण अजून पण बरीच प्रोसिजर बाकी होती. म्हणजे गाडीला जे ॲक्सेसरीज वगैरे असतात, राईट आणि लेफ्ट मिरर असतात, ते सर्व लावायचं बाकी होतं. तर त्याला बराच वेळ जाणार होता. आम्ही इतके बोर झालो की आम्ही त्यांना सांगितलं की ठीक आहे, तुम्ही गाडी रेडी करा. तोपर्यंत आम्ही गेलो बाहेर, थोडासा फिरून आलो आणि उसाचा रस होता तिकडे, एक काका विकत होते, एक छानशी अशी झोपडी टाईप असं एक दुकान होतं. तर तिथे तिथे बरेच लोक रस पीत बसले होते आणि अशा गरमीमध्ये जर उसाचा रस वगैरे प्यायला मिळाला ना, खरंच खूप छान वाटतं तेव्हा. तर आम्ही मस्तपैकी थंडगार उसाचा रस पिला. तोपर्यंत आमची गाडी रेडी झाली. सॉरी, मी तुम्हाला ते दाखवू नाही शकले, कारण मी तो व्हिडिओ शूट करायचा माझा राहून गेला, नाही तर मी तुम्हाला नक्कीच दाखवलं असतं. त्यानंतर आमची गाडी आम्हाला लगेच ताब्यात मिळाली आणि आता आम्ही गाडी घेऊन निघालेलो आहोत घरी जाण्यासाठी.
ह्या
खरंच खूप कंटाळा आलेला होता, असं झालेलं की कधी घरी जाऊ. तर फायनली आता आम्ही घरी आलेलो आहोत आणि पप्पांना माहीतच नाही की आम्ही गाडी घेऊन आलेलो आहोत.
ये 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 लवकर ये. पप्पा पप्पा पप्पा.
तर आता पप्पांना आम्ही सरप्राईज देणार आहोत. रिअल आमचं सरप्राईज आता स्टार्ट झालेलं आहे.
काय?
काय किमू आहे? हा, असं कुठं surprise असतं का?
घ्या Birthday gift. Happy birthday, happy birthday पप्पा.
अरे बापरे, ये कौन सा surprise भाई?
ये तुम्हाला surprise.
आवडली पप्पा? हा,
नंबर
नंबर देणार.
देणार.
गाडी कशी आहे?
हा, गाडी एकदम सही गाडी, चालवली गाडी की मग तू काय मिडी बिडी का ग?
गाडी कशी आहे?
दहा मला वाटतं आपण घराला आली म्हणलं,
आवडली?
पण मला डाऊट कधी आला, तू सकाळी बोलली की माझी स्कूटी पडली ती आज काय इकडे तिकडं तुम्हाला पाहिजे स्कूटीला, असं का बोलते आज ही?
हम्म हा,
परत म्हणली ते चाळीस हजार घेतले मी, तेव्हा आणखी डाऊट आला, म्हणलं चाळीस हजारांनी बरोबर घेतले म्हणजे मोठं काहीतरी काम चाललं. पन्नास हजार डाऊट होती का माझी?
पप्पा चालून बघा
चालून बघा आता.
की मग गाडीची पूजा करावी लागेल आपल्याला.
पूजा करावी लागेल ना, हार घेऊन यायला लागेल.
हा, थोड्या वेळाने पूजा करूया.
हो,
अजून हरवलं नसेल जागेवर, येतो हारी घेऊन मी तिला.
आता डायरेक्ट असं पाय टाकत जा. हा वाला
हा, सवय लागली तिला. काय नवीन फीचर काय नाही तेच आहे का?
स्टँडवर करा.
तेच आहे सगळं.
इतने पैसे में इतना ही मिलेगा पप्पा.
हे लाईट बीट बंद होत नाही का?
हा
लाईट
नाही, आता लाई लाईट चालूच राहणार त्या.
नाही, बी एस सिक्स आहे, ऑलवेज चालू राहणार लाईट. हो, बी एस सिक्स आहे ना,
पेट्रोल कुठं टाकलं?
टाकलं त्यांनी.
त्यांनीच टाकलं.
ते एक लिटर असं एम टी मध्ये गेलं वाटावून.
हा का, टाकून आणायला लागेल.
हम्म.
जाऊ ना आपण पण जाऊ, हार घ्यायला जाऊ ना.
पेट्रोल टाकलं. कुठून आणली?
ही ती उपनगर. हळू रेस द्या, बसकन मी जाते. रेस हळू द्या.
पप्पा खुश झाले एकदम.
खुश झाले ना. बाबू असं का मारलं यांनी?
ते त्यांच्या गाडीची सवय ना त्यांना.
हा, पाय खाली यार.
हम्म. अहो पप्पाची तर मजा झाली बाबा.
हो ना, एक दोन तीन चार तिकडे.
अं.
अरे बापरे,
तर आम्ही दिलेलं surprise खरंच पप्पांना खूप आवडलं आणि पप्पा खूप खुश झाले आणि पप्पांच्या चेहऱ्यावर जो आनंद होता ना तो बघून आम्हाला खरंच खूप आनंद झाला.
कुठं नाही
तर आपले आईवडील आपल्यासाठी लहानपणापासून, आपण लहान असल्यापासून इतके आपल्यासाठी कष्ट करतात, आपले आपल्या सुखासाठी स्वतःचे दुःख बाजूला ठेवतात किंवा स्वतःची हौस मौज सगळी बाजूला ठेवून ते पैसे जमवत असतात, एक एक रुपया जमवत असतात. का तर आपलं शिक्षण व्हावं, आपली हौस मौज व्हावी, आपल्या आवडीच्या सर्व गोष्टी आपल्याला मिळाव्या.
म्हणून ते आयुष्यभर कष्ट करतात आणि एकही शब्द बोलून दाखवत नाही की आम्ही तुमच्यासाठी हे केलं, ते केलं. स्वतःच्या इच्छा, आकांक्षा आणि स्वप्न सर्व काही सोडून ते आपल्या मुलांचा विचार करतात किंवा मुलांच्या सुखाचा विचार करतात. तर आपणही थोडा त्यांचा विचार केला पाहिजे. ज्यांच्यामुळे आपलं आयुष्य एवढं सुंदर आहे त्यांचंही आयुष्य आपण थोडंसं सुंदर के करण्याचा प्रयत्न करावा असं आम्हाला वाटलं, म्हणून आम्ही पप्पांना हे surprise दिलं. I hope तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ खूप आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की Like करा, share करा, Subscribe करा. पुन्हा भेटू अशाच एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.